त्रास असह्य झाला. बापानं पोटच्या लेकीसमोर आईला संपवलं आणि स्वतःचा जीव घेतला. आजोबांनी दरवाजा तोडला तर. युवराज लक्ष्मण शेरे वयवर्ष एकतीस आणि रुपाली युवराज शेरे वयवर्ष पंचवीस असं मृत पती पत्नींचं नाव. युवराज शेरे हा पत्नी, आई वडील, भाऊ, भाऊजाई, लहान मुलींसह कोर्टी येथील हुलगेवाडी रस्त्यावरील शेरे वस्ती इथं राहत होता. युवराज शेरे आणि त्याची पत्नी रुपाली दोघेच घरी होते. घरात कुणीही नसल्यानं युवराजनं पत्नी रुपालीची गळा दाबून हत्या केली. त्यानंतर आपल्या हातून होत्याचं नव्हतं झाल्याच्या पश्चातापातून युवराजनं देखील स्वतः घरातील अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याच दिवशी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास कामानिमित्त बाहेर गेलेले कुटुंबातील इतर लोक घरी आले. त्यावेळी चिमुकली बंद घरात रडत होती. यावेळी युवराजच्या वडिलांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला तेव्हा सून रुपाली निपचित पडली होती. युवराज लोखंडी अँगलला लटकत असल्याचं दिसलं. त्यांनी युवराजला खाली उतरवलं आणि पोलिसांना कळवलं. यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पतीपत्नीच्या मृत्यूनंतर साडेचार वर्षाची चिमुकली मात्र पोरकी झाली. या घटनेची करमाळा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.